नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय आहे आपल्या सर्वांचा आवडीचा बालभारती मराठी आणि यामधली तेरावी कविता आहे अनाम वीरा. तर या कवितेच्या खाली जे प्रश्न प्रश्न विचारलेले आहेत याची उत्तरे आपण कशा पद्धतीने द्यायची हे आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. थोडक्यात आपण याचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज जेव्हा अपलोड करीन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन मिळेल. आणि हो विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओच्या खाली जी कमेंट दिली आहे या कमेंटमध्ये एक लिंक आहे, या लिंकवरती जाऊन तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इतर विषयाचे सुद्धा स्वाध्याय त्याद्वारे पाहता येतील. आता यामध्ये प्रश्न पहिला, कवींनी असे का म्हणले असावे असे तुम्हाला वाटते? आता या ठिकाणी त्यांनी का असं म्हटलं आहे याचं आपल्याला एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. ओके, चला यामध्ये बघा, अ स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटतीन वात, तर कवीने हे असं का म्हटलं आहे? आणि उत्तर बघा, कुसुमाग्रज यांच्या अनाम वीरा या कवितेत म्हणतात की देशाच्या रक्षणासाठी शत्रूशी लढता लढता ज्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले असे कितीतरी अनामवीर आहेत. ते सर्व वीर अज्ञात आहेत, त्यामुळेच अजूनही त्यांच्या नावाने कोणी स्तंभ उभारला नाही किंवा त्यांची आरतीही गायली नाही, कारण अजूनही त्यांचे बलिदान हे अज्ञात होते. पुढे आ प्रश्न, जळावयास्थ संसारातून उठोनिया जाशी, आणि याचं उत्तर बघा, कुसुमाग्रज यांच्या अनाम वीरा या कवितेत म्हणतात की संसार सर्वांना प्रिय असतो, पण देशाचे रक्षण करायला आणि त्यासाठी प्राणांचे बलिदान द्यायला हे सैनिक संसाराचा त्याग करून रणांगणावर जातात. पुढे आहे प्रश्न ई, सफल जाहले तुझेच हेरे तुझेच बलिदान, आणि याचं उत्तर बघा, आपल्या बलिदानाप्रित्यर्थ कुणी स्तंभ उभारले नाहीत, कुणी पोवाडे गायले नाहीत, कुणी आरती गायली नाही, पण याचा अर्थ बलिदान वाया गेले असा नाही. खरे तर त्याचेच बलिदान सफल झाले आहे असे अनाम वीरा या कवितेत कुसुमाग्रज म्हणतात.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा. आणि यामध्ये बघा, देशासाठी प्राणार्पण केलेला सैनिक अनाम राहिला आहे असे कवींना वाटते, याची कारणे लिहा. म्हणजे ज्याने ज्या सैनिकाने आपल्या देशासाठी आपले स्वतःचे प्राण अर्पण केले आहे त्याला मात्र कोणतंही असं वेगळं नाव दिलेलं आहे, तो अनाम राहिला आहे, त्याचे कारण लिहिण्यास सांगितलेलं आहे. तर चला आपण याचं उत्तर बघूयात. कोणी रियासतीवर नाव नोंदले नाही, त्यानंतर कुणी स्तंभ बांधला नाही, त्या सैनिकावर जनभक्तीचे भाव उधाणले नाही, कुणी वात पेटवली नाही आणि भाटांनी डफावर त्याचे यशोगान गायले नाही. भाटांनी म्हणजे काय, गायक जे आपण म्हणतो, तर त्यांनी कुणीही त्यांचे यशोगान गायले नाही म्हणून ते अनाम राहिला असं कवींना वाटतं. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न तिसरा, जोड्या लावा. आणि यामध्ये बघा आपल्याला काय काय दिलेले आहेत पॉइंट्स, अ गट आणि ब गट. तर अ गटामधल्या जोड्या आपल्याला ब गटाशी लावायच्या आहेत आणि खाली आपलं उत्तर सुद्धा आलेलं आहे. तर पहिलं आहे धगधगता समराच्या ज्वाला, म्हणजेच महाभयंकर असे युद्ध. समर म्हणजेच काय असतं, युद्ध असतं. दुसरं आहे मरणामध्ये विलीन, म्हणजेच शांतपणे मरण स्वीकारणे. ना भय ना आशा, ना भय, भय म्हणजे घाबरणे नसणे, त्यालाच निर्भयपणे, आणि मनात कोणतीही आसक्ती न ठेवता, यालाच ना भय ना आशा असं म्हणतात. आणि नच उधानले भाव म्हणजेच भावना व्यक्त न करणे, म्हणजे कुठलीही आपली भावना आहे ही न सांगणे किंवा न व्यक्त करणे. ओके, तर अशा पद्धतीने आपण या जोड्या जुळवल्या आहेत. आता पुढे बघूया प्रश्न चौथा, खालील शब्दांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तर इथे बघा, अनामवीरा म्हणजेच ज्याचे स्तंभ नाहीत, अज्ञात वीर, पोवाडे नाहीत असा वीर. त्यानंतर दुसरा आहे जीवनांत. जीवनांत म्हणजे जीवनाचा अंत किंवा जीवनाचा शेवट, सैनिकांचा रणांगणावरील अंत. खाली बघा तिसरा आहे संध्येच्या रेषा म्हणजे संध्याकाळचे रंग. आणि मृत्युंजय वीर म्हणजे मृत्यूवर विजय मिळवणारा वीर, याला मृत्युंजय वीर असं म्हणतात.
लिहिते होऊया. आणि यासाठी बघा, तुम्ही कोण होणार हे ठरवा. त्यासंबंधी खाली काही प्रश्न दिले आहेत, त्यावर विचार करा. त्या प्रश्नांची उत्तरे तयार करून त्यांचे सलग लेखन करा. म्हणजे थोडक्यात आपल्याला पॅराग्राफ लिहायचा आहे. तर इथे बघा, मी होणार, मी व्हायचे का ठरवले आहे, मी होण्याबाबत माझ्या कुटुंबातील सदस्यांची काय मते आहेत, होण्यासाठी मी काय प्रयत्न करणार आहे आणि मी बनल्यानंतर भविष्यात काय काय करणार आहे. तर एकदम सोपा प्रश्न आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय होणार हे लिहायचं, म्हणजेच तुम्ही काय व्हायचं ठरवले आहे. तर फॉर एक्झाम्पल मी इथं देते, मला एक चांगला शिक्षक व्हायचं मी असं ठरवलं आहे. तर इथे तुम्ही शिक्षक व्हायचं ठरवलं आहे असं लिहिलं, त्यानंतर खाली लगेच लिहायचं, मी शिक्षक होण्याबाबत माझ्या कुटुंबातील सदस्यांची मला भरपूर मदत मिळते. माझ्या अभ्यासामध्ये माझ्या आई-वडिलांची, माझ्या मोठ्या भावाची किंवा माझ्या मोठ्या बहिणीची मला मदत मिळते. तसेच माझ्या आजोबांची, आजीची सुद्धा मला मदत मिळते. माझा अभ्यास जर मला काही अडत असेल तर त्यामध्ये ते मला मदत करतात. मला अभ्यास करत असताना कोणत्याही प्रकारचं डिस्टर्बन्स होणार नाही याची ते काळजी घेतात. त्यानंतर शिक्षक होण्यासाठी मी काय प्रयत्न करणार आहे, तर तुम्हाला इथे शिक्षक व्हायचं आहे, तर शिक्षक होण्यासाठी मी भरपूर अभ्यास करणार आहे, वेगवेगळी जी पुस्तकं आहेत अवांतर पुस्तकं वाचन करणार आहे, चांगल्या प्रकारचे ज्ञान मिळवणार आहे आणि मी जेव्हा शिक्षण बनेन तेव्हा भविष्यामध्ये जे गरजू मुलं आहेत त्यांना, अ, शिक्षण देण्याचं काम करणार आहे. सध्याची जी पिढी आहे या पिढ्या, पिढीला चांगले अशी मूल्य शिकवणार आहे किंवा चांगल्या प्रकारचं ज्ञान त्यांना मी देणार आहे. तर थोडक्यात तुम्हाला हे अशा पद्धतीचं उत्तर लिहायचं आहे, याचं सलग लेखन करायचं आहे. तर इथं मी फॉर एक्झाम्पल मी शिक्षण व्हायचं शिक्ष-, शिक्षक व्हायचं ठरवलं आहे, तर इथं मी शिक्षक किंवा मी शिक्षक होणार, ओके, हे घेतलं आहे आणि यावरून या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. तुम्ही जे काही होणार आहात, होणार असाल त्याच्याबाबत तुम्ही इथे लिहायचं आहे. आता पुढे आहे म्हणी ओळखूया आणि याच्यामध्ये बघा, वाक-, खालील वाक्य वाचा, वाक्यांच्या अर्थानुसार योग्य म्हण लिहा. पहिला आहे, गणपतरावांकडे जोपर्यंत प्रतिष्ठेचे पद होते, धनसंपत्ती होती, तोपर्यंत त्यांच्याकडे येणाऱ्या पही पाहुण्यांचा राबता होता. जसे ते सेवानिवृत्त झाले तसा माणसांचा वावर कमी झाला. म्हणतात ना, त्याला काय म्हणणार? असतील शिते तर जमतील भूते. दुसरं, रेहानाची कंपासपेटी हरवली. तिने ती घरभर शोधली, शेजारी पाजारीही जाऊन पाहिले, पण कंपासपेटी कोठेच नव्हती. शेवटी ती रेहानाच्याच दप्तरात सापडली. म्हणतात ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा. ओके, तिसरं बघा, पावसात भिजणाऱ्या कावळ्याने ठरवले पावसाळा संपला की घर बांधायचे. पावसाळा संपला पण इकडे तिकडे फिरण्यात तो विसरून गेला. पुन्हा पावसाळा आला. पावसात भिजताना त्याला आठवले की आपण घर बांधायचे ठरवले होते. म्हणतात म्हणतात ना, तहान लागली की विहीर खोदणे. ओके, आणि चौथा, फर्नांडिस खूप बुद्धिमान व प्रसंगावधानी म्हणून प्रख्यात होते. त्यांचा मुलगा फिलिप जसजसा मोठा होऊ लागला तसतसे त्यांच्यातही ते गुण दिसू लागले. गावातले सगळे म्हणू लागले, बाप तसा बेटा. ओके विद्यार्थ्यांनो, याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंट करून कळवा. Thank you.